आहे छत्रपती संभाजीनगरमधून। Paithan तालुक्यातील मोसंबी पाण्याअभावी वाळली आहे. सरकारने मदत करावी अशी शेतकऱ्यांकडून मागणी होतीये. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सध्या तापमानाने उच्चांक गाठलाय. त्यातच जलसाठाही अत्यंत खालावल्यामुळे पिण्याच्या पाण्याचे दुर्भिक्ष्य निर्माण झालेलं आहे. तसेच शेतातील विहिरीही आटल्याने शेतकऱ्यांच्या मोसंबीच्या बागा सुकायला लागल्या आहेत. तर याचाच आढावा घेतला आमचे छत्रपती संभाजीनगरचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
Paithan taluka हा मोसंबीचा माहेरघर म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी जर बघितलं तर प्रत्येक शेतकऱ्यांकडे कमीत कमी 100 पेक्षा अधिक झाडं जे आहे ती मोसंबीची लागवड आहे. मात्र यावर्षी जर बघितलं तर Paithan तालुक्यामध्ये अत्यंत दुष्काळजनक परिस्थिती निर्माण झाली आहे आणि त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या फळबागा ज्या आहे त्या आता वाळून चालल्या आहे. मी सध्या आता या ठिकाणी जर बघितलं आहे Paithan तालुक्यातील बालानगर शिवारात मी आहे आणि या ठिकाणी जर बघितलं तर मोसंबीचा बगीचा आहे. अक्षरशः बगीचा जो आहे तो संपूर्ण पाण्याअभावी वाळून गेलेला आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग आता पुन्हा एकदा संकटात येताना पाहायला मिळत आहे. प्रशासनाकडून आता पाण्यासाठी पैसे द्यावे किंवा अनुदान द्यावे अशी मागणी जी आहे ती आता शेतकरी धरून बसत आहे आणि त्यामुळे या क्षेत्रामध्ये जर बघितलं सर्वाधिक मोसंबी लागवड आहे. नुसता Paithan तालुक्याचा जर विचार करायला गेलं तर जवळपास 17,000 हेक्टरवरती जी आहे ती Paithan तालुक्यामध्ये मोसंबीची लागवड आहे आणि त्यामुळे मोसंबीचा माहेरघर म्हणून ही पैठणची ओळख आहे. नाथसागर सारखा मोठा जलाशय जो आहे तो देखील पैठणमध्ये आहे. मात्र तरी देखील आता फळबागाची ही अवस्था आहे. मोसंबी असेल, डाळिंब असेल, सीताफळ असेल, हे पिके अभि आता पाण्याअभावी जळून जाताना पाहायला मिळत आहे. तर अनेक शेतकरी जे आहे ते आता महागडे टँकरने पाणी विकत घेऊन आता आपली फळबागा वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र आता कित्येक दिवस पाणी विकत घेऊन टाकणार हा प्रश्न जो आहे तो एकंदरीत शेतकऱ्यांसमोर निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे आता प्रशासनाने तात्काळ झाडं वाचवण्यासाठी आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी एकंदरीत Paithan तालुक्यातील शेतकऱ्यांतून करताना पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, Jai Maharashtra.